Nitin Gadkari आणि पियुष गोयल पुन्हा मंत्री बनणार. शिवसेनेकडून प्रतापराव जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसकडून प्रफुल्ल पटेलांची मंत्रिपदासाठी वर्णी लागण्याची शक्यता. NDTV मराठीला सूत्रांची माहिती. श्रीकांत शिंदेंना मंत्रिपद द्या, शिंदे गटाच्या खासदारांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे मागणी. उद्धव ठाकरे गटाचे 2 खासदार संपर्कात, शिवसेना खासदार नरेश म्हस्केंचा दावा. नरेंद्र मोदी उद्या संध्याकाळी 6 वाजता तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार. शपथविधी सोहळ्यासाठी बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना दिल्लीत दाखल. एकमेकांची उणीदुणी काढू नका, सगळे मिळून मैदानात उतरू आणि पुन्हा जिंकू, भाजप आमदारांच्या बैठकीत फडणवीसांचे वक्तव्य. मातोश्रीजवळ शिंदे गटाची बॅनरबाजी, राज तिलक की करो तयारी, एक अकेला सब पे भारी, शिंदे गटाकडून ठाकरेंना डिवचण्याचा प्रयत्न. मनोज जरांगे पाटलांचं पुन्हा आंतरवाली सराटीत उपोषण, आरक्षण न दिल्यास विधानसभेला 288 मतदारसंघात उमेदवार उभे करणार, जरांगेंचा सरकारला इशारा. बीड लोकसभा निवडणुकीत भाजपच्या पंकजा मुंडेंचा पराभव, मुंडेंचा पराभव झाल्यानं लातूरच्या सचिन मुंडेनं संपवलं जीवन. पुणे हिट अँड रन प्रकरणातील आरोपी विशाल अग्रवालच्या महाबळेश्वरमधील अवैध हॉटेलवर बुलडोझर, सातारा जिल्हा प्रशासनाची कारवाई. नाशिकच्या सप्तशृंगी गडावर पावसाची जोरदार हजेरी, पहिल्याच पावसात भाविकांची तारांबळ, दुकानातही शिरले पाणी.